सीएम सर, सीएम सर, वारंवार विरोधक तुमच्यावर आरोप करतायत की महायुतीमध्ये समन्वयाचा अभाव आहे, समन्वय नाहीये तिन्ही नेत्यांमध्ये आणि अधिवेशनामध्ये तिन्ही नेते एकमेकांच्या फायली बाहेर काढतील.
तुम्हाला कोणी सांगितलंय? नाही नाही, अरे बाबा, अच्छा, अरे बाप रे, विश्व काय, आम्ही इथं तिघं बसलोय.
Sanjay Raut.
मला तुमची क्यू येते भाऊ.
अरे तुम्ही काय.
तुम्ही संजय राऊतच्या म्हणण्यावर प्रश्न विचारता, एवढे सिनियर तुम्ही जर्नलिस्ट, तुमचीच क्यू येते मला.
पंचवीस वर्ष तुम्ही सगळ्यांनी मला साथ दिली.
दादा, सगळ्यांना तुमचं आकर्षण आहे.
तू नको साथ देऊ, तू गप बस.
महाराष्ट्रात झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातल्या मतदारांनी कोमटरावांना उबाठा गटाला जो दणका दिला त्यातून हे अजूनही सावरलेले नाहीयेत. भोंगा राऊतांचं म्हणणं तर असं आहे की आम्हाला हा निकालच मान्य नाहीये. खरं तर यांना काहीच मान्य नसतं. हम करे सो कायदा अशी यांची वृत्ती आहे. मात्र आता याच वृत्तीमुळे भोंगा राऊतांनी उबाठा गटाला कुलूप लावायचं ठरवलेलं आहे. कसं ते आजच्या व्हिडिओमधून जाणून घ्या मित्रांनो. मात्र मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर काही सेकंदांची ही व्हिडिओ क्लिप अवश्य बघा.
ऐ गिरिनन्दिनि नन्दितमेदिनि विश्वविनोदिनि नन्दिनुते गिरिवरविन्ध्यशिरोधिनि वासिनि विष्णुविलासिनि जिष्णुनुते भगवति हेशिति कण्ठकुटुम्बिनि भूरि कुटुम्बिनि भूरि कृते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते मा रम्यकपर्दिनि शैलसुते.
महिषासूर मर्दिनीचं ऐगिरी नंदिनी हे स्तोत्र हिंदू प्रपंच या युट्यूब चॅनलवरून सादर करण्यात आलेलं आहे. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, लिंकला क्लिक करा. महिषासूर मर्दिनीचं हे सुंदर असं स्तोत्र स्वतः सुद्धा ऐका आणि आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा शिकवा. आपला धर्म, संस्कार, नीती आणि शास्त्र आपणच जपलं नाही तर कोण येणार आहे जपायला? तेव्हा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकला क्लिक करा आणि महिषासूर मर्दिनीचं स्तोत्र ऐका. हिंदू प्रपंच आणि MAHA PRAPANCH या दोन्ही युट्यूब चॅनल्सला सबस्क्राईब करा. चला आता मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करूया. भोंगा राऊत आणि सुषमा अंधारे यांच्यावर अनेक जण आरोप करतात की उबाठा गटाला पूर्णपणे कुलूप लावल्याशिवाय हे दोघेही स्वस्थ बसणार नाहीत. या आरोपांमध्ये तथ्य देखील तितकंच आहे मित्रांनो. हिंदू देवी देवतांवर आचकट विचकट बोलून घाणेरडी गलिच्छ टीका करून सुषमा अंधारे यांनी उद्धव ठाकरे म्हणजेच कोमटरावांपासून हिंदू मतदार दूर नेण्यामध्ये खारीचा नाही सिंहाचा वाटा उचललेला आहे आणि मराठी मतदार भोंगा राऊतांनी दूर सारलेला आहे. एकीकडे मराठी मराठीचा पुळका आणायचा आणि दुसरीकडे पत्राचाळ सारखे घोटाळे करून शेकडो मराठी कुटुंबांना रस्त्यावर आणायचं काम ह्या दीड दमडीच्या तुकार सडक छाप आणि छपरी संपादकानं केलेलं आहे. बऱ्यापैकी कोमटराव सुद्धा स्वतःच स्वतःच्या या अधपतनाला जबाबदार आहेत. ते कसे? तर हिरव्या मतांसाठी यांनी मुस्लिमांचं मजबूत लांगुल चालन केलं. विधानसभेमध्ये यांना हिंदू मतदारांनी, मराठी मतदारांनी दणका दिला आणि त्याच्यानंतर अचानक यांना हिंदुत्व आठवायला लागलं. बीएमसीच्या निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून, ठाण्याच्या महानगरपालिका डोळ्यासमोर ठेवून किंवा sambhajinagar असो, pune असो, nasik असो, इथल्या सगळ्या महानगरपालिका आणि स्वायत्त संस्थांच्या निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून उद्धव ठाकरे यांनी म्हणजेच कोमटरावांनी पुन्हा एकदा कोमट पाणी पिऊन आपल्या चेला चपाट्यांना आणि शिल्लक सेनेला आदेश दिलेले आहेत की आता हिंदुत्वाचा नारा पुन्हा एकदा द्यायला हवा. आणि म्हणूनच कोमटराव आणि पेंग्विन यांनी भोंगा राऊतांच्या सहाय्याने बांगलादेशातील हिंदूंवर जो अत्याचार सुरू आहे तो ताबडतोब नरेंद्र मोदी यांनी थांबवावा अशी मागणी केलेली आहे. नरेंद्र मोदी त्यावर काहीच का बोलत नाहीत असा प्रश्न कोमटराव यांना पडलेला आहे. हे तेच कोमटराव आहेत जे तीनशे सत्तर वरून नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांना काही पण बोलत सुटलेले होते. भोंगा राऊत, पेंग्विन आणि कोमटराव यांचं म्हणणं असं होतं की तुम्ही काश्मीरमध्ये तीनशे सत्तर लावलं, हरकत नाही, पण त्या तीनशे सत्तरचा आणि महाराष्ट्राचा काय संबंध आहे? काश्मीरचा आणि महाराष्ट्राचा काय संबंध आहे? काश्मीरचे प्रश्न आणि महाराष्ट्राचे प्रश्न यांचा काय संबंध आहे? तर मग याच कोमटरावांना, पेंग्विनला आणि भोंगा राऊतांना प्रश्न विचारावासा वाटतो की मग तुम्हीच सांगा बांगलादेशाच्या हिंदूंचा आणि महाराष्ट्राचा काय संबंध येतोय? एक गोष्ट इथे लक्षात घेतली पाहिजे मित्रांनो की एन आर सी आणि सी ए ए आणण्यासाठी अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांनी जोरदार प्रयत्न केले. तेव्हाच नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांचं म्हणणं असं होतं की आपल्या आजूबाजूच्या देशांमध्ये आपले जे हिंदू आहेत, ज्यांना भारतात यायचं आहे त्यांना भारतामध्ये आणून आपण त्यांचं पुनर्वसन करूया. तेव्हा याच कोमटरावांनी, भोंगा राऊतांनी आणि पेंग्विनने या गोष्टीची टर उडवली, खिल्ली उडवली. त्यांचं म्हणणं असं होतं की समजा तीन कोटी हिंदू जर भारतात परत आले तर तुम्ही त्यांना कुठे ठेवणार आहात? ऑलरेडी आपल्याकडे लोकसंख्येचा खूप मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे, अशामध्ये तुम्ही बाहेरून आणखी लोक आणून आपल्या देशामध्ये का वसवणार आहात असा सवाल कोमटरावांनी, पेंग्विननी आणि भोंगा राऊतांनी या अगोदर केलेला होता. मात्र आता हेच भोंगा राऊत, हेच कोमटराव आणि हाच पेंग्विन बांगलादेशातील हिंदूंच्या अत्याचाराचा दाखला देत हिंदुत्वाच्या नावाने गळा काढायला लागलेले आहेत. यांना असं वाटतं की हिंदूंची बाजू उचलून धरली किंवा हिंदुत्वावर आपण चार गोष्टी बोललो म्हणजे आपल्यापासून दूर गेलेला हिंदुत्ववादी मतदार पुन्हा आपल्यापाशी परत येईल आणि बीएमसीची म्हणजेच mumbai महानगरपालिकेची निवडणूक जिंकून पुन्हा आपण मुंबईकरांची तिजोरी लुटण्याचं काम जोरदारपणे चालू करू. त्याचप्रमाणे यांना पुण्याची, sambhajinagar ची, nasik ची, ठाण्याची सगळ्याच महानगरपालिकांची तिजोरी लुटायची आहे. आणि आता म्हणूनच त्यांनी मराठी मराठी मराठी, हिंदुत्व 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 असं सगळं सुरू केलेलं आहे. मात्र दोन दगडांवर पाय ठेवून काहीही हाती लागणार नाही, उलट फाटेल पॅन्ट म्हणतोय बरं का, नसता उगाच गैरसमज करून घ्याल. तर दोन दगडांवर पाय ठेवून उभं राहून कसरत केल्यामुळे यांची पॅन्ट फाटण्याची शक्यता दाट आहे. कारण हिंदू मतदार हा इतकाही दुधखुळा नाही की एकदा दोनदा कोमटराव किंवा पेंग्विन किंवा भोंगा राऊत यांनी हिंदुत्वाचा नारा दिला की लगेच त्यांच्या मागे मागे हे धावतील, असं अजिबात नाहीये. त्यामुळे स्वायत्त संस्थांच्या महानगरपालिकांच्या ज्या निवडणुका आहेत तिथे हिरवा मतदार यांच्यापासून लांब जाणार आहे. निवडणुकांचं कार्यक्षेत्र जसं जसं छोटं होत जातं, ते जसं जसं मायक्रो होत जातं, मतदानाची पद्धत सुद्धा त्याचप्रमाणे बदलत जाते. त्यामुळे महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये सुद्धा कोमटराव, पेंग्विन आणि भोंगा राऊत हे तोंडावर आपटणार आहेत. आता पक्ष बांधणीसाठी, पक्ष संघटनेसाठी भोंगा राऊतांना यांनी पुढे केलेलं आहे. कोमटरावांनी आदेश दिले की जा पुण्यात जा, nasik ला जा, sambhajinagar ला जा, ठाण्यात जा आणि पक्ष संघटना पुन्हा नव्याने उभी करा, संघटन वाढवा. आणि म्हणूनच भोंगा राऊत कोमटरावांच्या आदेशानुसार पुण्यामध्ये आले होते. पुण्यामध्ये येऊन त्यांनी पदाधिकाऱ्यांची बैठक घेण्याचा प्रयत्न केला. या बैठकीला अनेक नवीन चेहरे उपस्थित होते. मात्र सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे मित्रांनो की भोंगा राऊतांनी पुण्यामध्ये जी बैठक आयोजित केलेली होती त्या बैठकीला यांच्याच गटाचे म्हणजे उबाठा गटाचे माजी नगरसेवक आले नाहीत. त्यांनी सरळ सरळ दांडी मारली. उबाठा गटाचे pune महानगरपालिकेमध्ये दहा नगरसेवक निवडून आलेले होते. पैकी एक नगरसेवक सरळ सरळ काँग्रेसमध्ये निघून गेले आणि एक नगरसेवक जे म्हणजे आता माजी आहेत ते शिंदे सेनेमध्ये गेलेले आहेत. उबाठा गटाकडे पुण्यामध्ये फक्त आठच नगरसेवक माजी उरलेले होते. मात्र या उरलेल्या आठ माजी नगरसेवकांपैकी कोणीही भोंगा राऊतांनी आयोजित केलेल्या बैठकीला जाण्यास संमती दिली नाही किंवा तिथे उपस्थिती दर्शवली नाही. यातूनच दिसून येतंय की या आठही माजी नगरसेवकांची खात्री झालेली आहे की आता pune महानगरपालिकामध्ये जर आपण मशाल हातामध्ये घेतली तर त्या मशालीनं आपल्यालाच आपलं राजकीय करिअर फुंकावं लागेल. उबाठा गटाची ही मशाल आपलं राजकीय अस्तित्व जाळून टाकेल. म्हणूनच असा विचार करून हे उबाठा गटाचे आठही माजी नगरसेवक भोंगा राऊतांच्या बैठकीला उपस्थित राहिले नाहीत. आता हे आठच्या आठ माजी नगरसेवक जर शिंदे सेनेमध्ये गेले तर आश्चर्य वाटण्याचं काही कारणच नाहीये. त्याचं कारण असं आहे की स्वतः कोमटराव, भोंगा राऊत आणि पेंग्विन हे अत्यंत अहंकारी आहेत आणि आपल्या अहंकाराच्या नादामध्ये हे काहीही बरळून जातात. एक घटना आठवते मित्रांनो, दहिसर येथे यांची एक बैठक चालू होती. त्या बैठकीमध्ये कोमटराव स्वतः असं बोललेले आहेत की तुम्ही सगळे दल्ले आहात, तुम्ही तुमच्या आईचं दूध बाजारात विकायला आणलेलं आहे. हा टोमणा कोणासाठी होता हे सगळ्या जगाला माहीत पडलं आणि त्यानंतरच यांच्या पक्षामध्ये जी ऐतिहासिक फूट पडली त्या रडारडीतून कोमटराव अजूनही बाहेर पडलेले नाहीयेत. मात्र हे अजूनही सुधारलेले सुद्धा नाहीयेत. स्वतःला ब्रह्मांडातले अत्यंत हुशार समजणारे हे तिघेही आपल्या कार्यकर्त्यांना आणि आपल्या हाताखालच्या नेत्यांना, पदाधिकाऱ्यांना कसपटासारखी वागणूक देतात. त्यांच्याशी हे धड बोलत नाहीत. शिव्या देणे, धमक्या देणे, हे ह्यांच्या रक्तातच आहे. भोंगा राऊत जिथे जिथे जात आहेत, बैठका घेत आहेत, तिथे तिथे उबाठा गटाचे माजी पदाधिकारी जायला तयार नाहीत. यावरूनच लक्षात येतंय मित्रांनो की यांची mumbai महानगरपालिकाच काय, महाराष्ट्रातल्या प्रत्येक महानगरपालिकेमध्ये, जिल्हा परिषदेमध्ये आणि ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा दाणादाण होणार आहे. कदाचित आता असंही होण्याची शक्यता आहे की भोंगा राऊतांच्या सल्ल्यानुसार उबाठाचा पूर्णच्या पूर्ण गट काँग्रेसमध्ये विलीन होऊन जाईल, कारण काका यांना घेणार नाहीत, काका आता यांना हाकलून देणार हे जवळजवळ निश्चित झालेलं आहे. विधानसभेनंतर अंधारेबाई एकदम गप्प बसलेले आहेत, मात्र सकाळचा नऊचा भोंगा अजूनही वाजतच आहे. बीएमसीच्या निवडणुका झाल्यानंतर हा भोंगा बंद पडेल अशी आपण अपेक्षा व्यक्त करूया मित्रांनो. त्याचं कारण असं आहे की या भोंग्याची राज्यसभेवर जाण्याची ही शेवटची वेळ आहे, यानंतर यांना अशी संधी अजिबातच मिळणार नाहीये. त्यामुळे आता ही भोंग्याची जी शेवटची तडफड सुरू आहे ती त्याला करू द्या, हरकत नाही. आपण मात्र प्रभू श्रीरामाचं नाव घेऊया आणि मूळ पवित्र राम भजनच गाऊया. मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, लिंकला क्लिक करा, पवित्र मूळ राम भजनच ऐका. आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा हेच भजन ऐकवा, त्यांना ते शिकवा. आपणच आपला धर्म, संस्कृती आणि शास्त्र टिकवलं पाहिजे हे लक्षात घेणं अत्यंत गरजेचं आहे. हिंदू प्रपंच आणि MAHA PRAPANCH या दोन्ही युट्यूब चॅनल्सला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही चॅनल्सवरचे व्हिडिओज वेळोवेळी तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचतील. MAHA PRAPANCH या युट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या मित्रांनो, कारण मग आता आपल्याला थेट चर्चा करत प्रपंच परिवारातील तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांच्या व्यवसाय वृद्धीसाठी, अर्थार्जनासाठी ज्या नव्या योजना आणि उपक्रम राबवायचे आहेत त्याबद्दल आपल्याला थेट चर्चा करावी लागणार आहे. एकमेकांच्या सहकार्यानेच आपल्याला आपल्या सगळ्यांची प्रगती आणि विकास साधायचा आहे. तेव्हा महाप्रपंचची मेंबरशिप आवर्जून घ्या, थेट चर्चेमध्ये सहभागी व्हा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका मित्रांनो. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, BHARAT माता की जय, जय श्रीराम.